बाबा, हो जितू बाबा,
कोण आहे रे? आलो आलो. कोण नाही का? अरे बाबा, आज सकाळी धावत आलास इकडे.
करणार काय? या वेळी तर भेटणार तुम्ही, नाहीतर विक्रांत महाराज सैनिक सारखेच पाठीमागे लागले तुमच्या.
जीव वाचवण्यासाठी पळावं लागते बाबा. विक्रांत महाराज म्हणजे गरिबांचे कैवारे होते. त्यांचा सुद्धा कुणा काळाने घात केला आणि आता तर काय गरिबांचे झाले त्या भुवनपूर राज्यात. त्या फतेहसिंग प्रधानाने राणी सरकारांचा खुनी म्हणून सरळ माझ्याकडे बोट दाखवलं. मी तिथं गेलो होतो राजाला एक भयंकर सत्यकथा सांगायला, पण त्यांनी मला शेवटी त्या प्रधानाने मलाच कैद केलं आणि या गोष्टीवर पडदा टाकला.
अहो, नुसतं कैदाच नाही तर दुसऱ्या दिवशी तो सेनापती कडेल अर्पण करणार होता तुमचं.
खरं आहे ते. माझं मरण माझ्या डोळ्यासमोर दिसत होतं, पण माझी पूर्वजन्माची पुण्याई फळाला आली आणि माझ्या विशाल बाळाने वाघाच्या काळजाने सरळ कैदखान्यावर मुसंडी मारून आणि त्या माधुरी सेनापतीला निशस्त्र करून माझी सुटका केली.
पण आता गेलाय कुठे विशाल?
तो पोरगा एक सांगून ऐकत नाही बघ. सगळी भिल्ल जमात त्याने एक केली आहे आणि वेळ झाली तर भुवनपुरी बरोबर दोन हात करण्याची तयारी केली आहे. आता येतो म्हणून सांगून गेला, त्याचा अजून पत्ता नाही बघ.
तुमच्यावर होत असलेल्या अन्यायामुळे भयंकर चिडलेला आहे तो. त्या- त्या राजपुत्र ललाट बरोबर दोन हात केल्याशिवाय आणि त्या फतेसिंगची दानादान उडवल्याशिवाय तो काही स्वस्थ बसणार नाही.
फतेहसिंगला स्वर्गवासी केला केला विशालने तर मला आनंदच होईल, पण राजकुमार ललाटला काही दगाफटका करू नकोस म्हणावं.
असं कसं? ललाटने तर विशालची गर्दन मारण्याची प्रतिज्ञा केली आणि तुम्ही त्याला असं सरळ सोडून द्या.
त्याला कारण सुद्धा तसंच आहे पोरा, तुला नाही समजायचं ते, पण वेळ आलीच तर मी ते सांगणार होतो. शेवटी बिचारा विक्रांत राजा सुद्धा गेला आणि सगळंच संपलं बघ.
विशाल तुमचं सगळं ऐकलंय, पण ललाटला तो काही सरळ सोडणार नाही. अहो, मागे मंगलेश्वरचा पाठीमागला लागला होता तो राजपुत्र ललाट. जितू बाबा, त्याला सैनिक दिसतात, अगदी इकडं ते आहे. तू आता कुठं जा, कुठं तरी लपून राहा. तू जा लवकर.
इथं आले तर तू काय सांगशील त्यांना?
मी वेळ निभावून येतो, तू जा लवकर.
कोण आहे रात? असा तसे बाहेर या, नाहीतर
नाहीतर आलोय आम्ही वाघ, नाहीतर लावू घराला आग.
हा थोडा मजा.
छळपटासारखे आत काय लपलाय? उडवू तुमच्या चेंदा मेंदा बघता बघता. या बाहेर लवकर.
कमाल आहे, आम्ही एवढं जीव तुटेपर्यंत ठोकरतोय तरी कुणी बाहेर यायला तयार नाही. मला वाटतं भालू हे आपल्याला घाबरले.
घाबरले म्हणून काय झालं? आज यांना पकडूया, यांचं मुसक्या बांधूया, टांग्या उलट्या करूया आणि प्रधानजीकडे ओढत नेऊया.
मग प्रधानजी आपल्यावर खुश होतील आणि लाडानं आमचे पटापट मुख्य घेतील.
ए मुख्याच्या, तो मुख्याने चट्टामट्टा करणारा प्रधान आपले सुद्धा मुख्य घेऊन चट्टामट्टा करील. तेव्हा त्याला सांगायचं, तुझ्या ते मुख्यांचं बक्षीस नको, बाकी काय वाटेल ते दे, पण ते मुख्य नको. मुख्य दे चालतील, पण त्याच्या त्या घाणेरड्या तोंडाचा वास नको रे बाबा.
अरे ते पण सगळं नंतर, आधी यांना पकडून तरी नेऊया. अबे ओ जंगल के पैदाईश माणूस रूपी वाघ डुक्कर, लवकर बाहेर या.
कोण रे, कुठे गेले सगळे? कोण हाय काय नाही आत? आयला अरे कोणाला भेटून सारखा पाय उडत बघतो बघ कसा. बाकी जंगलीच म्हणा, जंगली प्राण्यासारखा चवताळलेला दिसतोय.
अरे कोण आहेस तू?
मांडोत दिसत नाही काय का?
दिसतोय माणसासारखा, पण दिसतो कसा जास्त. म्हणून आपला पहिला विचारून खात्री करून घेतलेली बरी.
नाव गाव ठाव ठिकाण सगळं काही अगदी बरोबर सांग, नाहीतर आमच्या हातात काय आहे ते बघ.
खूप मोठ्याने सांगतो.
बघितलास? चौथळल्याशिवाय आम्ही काय हातात धरत नाही. तलवार सांगून ठेवतोय. हा
काळू माझं नाव, इथंच राहतो ना जातीचा भिल्ले.
वा, बोलतो बघ कसा अगदी शुद्ध भिल्ल ना रे तू. सांग, तो थेरडा म्हातारा वृद्ध मरायला टेकलेला जितू भिल्ला राहतोय तरी कुठं?
अगोदर हे सांगा,
अगोदर हे सांगा म्हणजे काय सांगायचे तुला? आम्ही भुवनपूर नगरीच्या कैलासवासी विक्रांत महाराजांचे शूर सैनिक आहोत. एका फटक्याबरोबर बाराशे धडावर ठेवतो आम्ही.
हे हे तू चुकलास. एका फटक्याबरोबर बारा शिर धडा वेगळा करतो मग.
धडा वेगळी.
तेव्हा आम्हाला सगळं व्यवस्थित सांग. आणि तो जितू भिल्ल दाखव, त्याला कैद करून राज राजमहालात नेण्याची अशी आज्ञा आहे आम्हाला.
इथून चाळीस मैल पुढे एक काजळवण आहे, तिथंच एका दरीत त्याचा मुक्काम आहे, सोबत दोन भिल पण आहे.
इथून चाळीस मैल पुढं काजळ वर म्हणजे तिथं नावाप्रमाणे पुरा काळोखच असणार आणि सोबत दोन भिल्ल म्हणजे तिघांबरोबर आम्हाला झुंज द्यावी लागणार. लालू, आहे का तुझी तयारी?
तू आलास तर मी येणारच. आपली काय दोघांची हिंमत होणार.
जाऊया दोघेही,
जाऊया.
मारून टाकूया त्या दोन भिल्लांना दोघेही,
हा,
आणि त्या जितूला ओढत आणूया प्रधानजीकडं.
अरे हो, पण पण फतेहसिंग महाराजांचे ते दुसरं काम.
अरे कलवा, भिल्ल रूपी नारायण, इथं मंगलाची नावाची छोकरी कुठं राहते?
काय राव चेष्टा करता की इथं कुठले आली आहे बाई?
अरे बाई नाही छोकरी, आईला याला छोकरी पण माहित नाही. अरे पोरगी रे पोरगी.
इथं मंगला नावाची कुणीच नाही बघा. आणि एवढं चांगलं नाव ठेवायला आम्ही काय सरदार आहोत तर तुमच्यासारखे शूर सैनिक रानटी माणसं. आमची नावही अशी लेदू, धोबी, जेठालाल, शेट्टी, विठ्ठल अशी आमची नावं.
जेठालाल जेठालाल.
लाल्या, चाल हे येडं दिसतंय. चल आपण त्या काजळवनात जाऊया.
अगं तिकडच्यांची नावं ती.
ए ए भेकुड काळू बाळू शशली आणि भांबी. ए आय, जर तो खेरडा आम्हाला त्या काजळवनात सापडला नाही तर तुला आमच्यासारख्या दिलदार सैनिकांना थाप मारल्याबद्दल देहांताची शिक्षा देऊ. चल लालू, जाऊ आपण.
आले मोठे शूरवीर आपल्या जितू बाबाला म्हणतात, त्यांची नक्कल सुद्धा सुद्धा दिसणार नाही तुम्हाला.
मधीच पेट्रोल.
जितू बाबा, ए जितू बाबा.
अरे कन्हैया, गेले का ते फतेसिंगचे कुत्रे?
त्यांना मी जरा थोडीच जाते. हा हा म्हणतात जखमी त्यांना शेवटी काजळवनात पाहिजे. गेले तिकडे बोंबलत. जितू बाबा, तिथून कुठंतरी दुसरीकडे जा, नाही ते ते यम तुला शोधून काढतील आणि तो.
फ्रेमात घेतलं, एका फ्रेमात घेतलं यो यांनी ना.